माझं नाव माधुरी शशिकांत नेने आणि मला साथ देत आहेत डॉक्टर वृंदा सुरेश कामत. आणि आम्ही हा व्हिडिओ कॅनडा, लंडन, ओंटारियो इथून पाठवत आहोत. नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आम्ही संत एकनाथ महाराजांचं भारूड सादर करणार आहोत. संत एकनाथ महाराज हे थोर संत होऊन गेले, आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. आणि संतांनी जे काही सांगितलेलं आहे ते प्रबोधन असतं, समाज प्रबोधन असतं. आणि ह्याच्यातून उत्तम असं प्रबोधन संतांनी केलेलं आहे, संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. ह्या भारुडाचं नाव आहे न नथमी केली ग बाई माझ्या नाकाला झेपत नाही. आपल्याला दागिने स्त्रियांना खूप आवडतात, आणखीन घालतातही, पण एक वेळ अशी येते की नको बाई आता काढून ठेवूया, म्हणजे झेपत नाही असं होऊन जातं. पण म्हणून मग संत काय सांगतात, ते घाला तुम्ही, घालायचं नाही असं नाही, पण त्या मोहात अडकायचं नाही. आणि मग काय करायचं, खरं भूषण काय आपल्या शरीराचं ते शेवटच्या दोन कडव्यात सांगतात. आणि मग ते भूषण आपण मिळवावं म्हणून काय करायचं तेही आपल्याला संत सांगतात. अशा प्रकारे प्रबोधन संत एकनाथ महाराजांनी ह्या भारुडातून केलेलं आहे. आम्ही सादर करतो आहोत संत एकनाथ महाराजांचं भारूड नथमी केली ग बाई. नथमी केली ग बाई माझ्या नाकाला झेपत नाही, अहो नथमी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही, माझ्या नाकाला झेपत नाही, माझ्या नाकाला झेपत नाही, माझ्या नाकाला झेपत नाही, माझ्या नाकाला झेपत नाही. अहो नथमी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही, अहो नथमी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही. हो घरात होते जुने मोती पडून, बरं का, घरात होते जुने मोती पडून, अन वाटलं घ्यावी नथ बांधून. घरात होते जुने मोती पडून आणि वाटलं घ्यावी नथ बांधून. मोती मोठे होते म्हणून मनात आलं नाही हो चुकून.
मग घालतेस ना नाकात?
छे ग, कसली घालते आई ग, माझ्या नाकाला ठणकाच येई, माझ्या नाकाला ठणकाच येई, माझ्या नाकाला ठणकाच येई, माझ्या नाकाला ठणकाच येई.
अहो नथमी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही, अहो नथमी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही. हो
घरात होते जुने सोने, सासूबाईंच्या वेळचं अगदी बावन्न कशी हो. घरात होते जुने सोने आणि वाटलं करून घ्यावे दाग दागिने. घरात होते जुने सोने आणि वाटलं करून घ्यावे दाग दागिने.
मग काय केलंस ग?
हम्म मग बोलाविला सोनार आणि करून घेतला चंद्रहार.
मग तो घालतेस ना गळ्यात?
हम्म छे ग, कसली घालते. आई ग, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई, माझ्या मानेला रगच येई.
अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही. अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही.
हो. घरात होती जुनी चांदी, बरं का, घरात होती जुनी चांदी आणि मी लागले ह्या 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 मैत्रिणींच्या नादी, हिच्या नादी, तिच्या नादी आणि हिच्या सुद्धा बरं. हम्म
मग त्यांच्या नादी लागून काय केलेस?
हम्म नादी लागून काय केलं सांगते. तोडे केले पायातले, सर्वांनी की हो नावाजले.
अरे वा, बघू बघू तुझे तोडे.
छे ग बाई, कसली घालते देवा. माझं पायच उचलत नाही, माझं पायच उचलत नाही, माझं पायच उचलत नाही, माझं पायच उचलत नाही.
अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही. अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही.
हो, पण मी आता उमगले.
काय ते?
हम्म, माझ्या देहाचे भूषण सत्वगुण आणि सद्वर्तन, बरं का, त्यास असावे नम्रतेचे कोंदण, जेणे मी लौकिका चढेन.
ते सगळं खरं आहे, सगळं कळतंय, पण
हम्म हम्म पण पण वळत मुळीच नाही, पण वळत मुळीच नाही, पण वळत मुळीच नाही,
पण वळत मुळीच नाही. अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही. अहो नथनी केली हो बाई माझ्या नाकाला झेपत नाही.
हो.
अगं मग करायचं तरी काय?
हम्म. हम्म करायचं काय? एकनाथ महाराज सांगतात, एका जनार्दनी ह्या देहाचे व्हावे सार्थक, राम स्मरावा श्वासा गणिक. पायाने करावे तीर्थाटन, तमाशाला जाऊ नये. हाताने करावे भजन, भोजन नोहे. आणि मुखाने करावे नामस्मरण, आणि मुखाने करावे नामस्मरण.
त्याने काय होईल?
हम्म त्याने काय होईल सांगते ना. त्याने सद्गुरु संगत येई, त्याने सद्गुरु संगत येई, त्याने सद्गुरु संगत येई, त्याने सद्गुरु संगत हो.
येई. ज्ञानबा तुकाराम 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 ज्ञानबा ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.
राम
कृष्ण हरी.